पाऊस तोच जीवनाचा श्वास आणि तोच विनाशाचा शंखनाद. तोच हिरवाईचे गीत रचणारा आणि तोच आशांचा पूर बुडवणारा. पाऊस घडवतो, पाऊस बिघडवतो. या थेंबाच्या कथेत आहे सृष्टीचा इतिहास, आहे माणसाच्या स्वप्नांचा प्रवास. चला ऐकूया त्या पावसाची गाथा. पाऊस घडवतो, पाऊस बिघडवतो. पहिला थेंब जेव्हा गडद नभातून धरतीच्या उंबरठ्यावर उतरतो, तेव्हा मातीतून उठतो सुगंध, जगण्याच्या रंध्रातून पसरतो आनंद. पाऊस घडवतो हिरवाईची तसबीर, डोंगर कपारीवर धुक्याची शाल चढवतो, नद्यांना गाण्याचा ताल देतो आणि वाऱ्यांच्या श्वासात जीवन भरतो. तोच पाऊस शेतकऱ्याच्या कपाळावर आनंदाची घामरेषा उमटवतो, धान्याच्या दाण्यात अन्नाची प्रार्थना पेरतो, भुकेल्या माणसाला उद्याची हमी देतो. पाऊस म्हणजे धरतीचा कलाकार. तो कधी शेतावर रेखाटतो सुवर्ण शेती, कधी रानफुलात रंगतो इंद्रधनुष्याचे गीत, कधी तळ्याच्या तरंगात उलगडतो चांदण्यांचे सौंदर्य. पण पण तोच पाऊस होतो कधी निर्दयी, घरांच्या छपरांना फाडतो, गावांचे मार्ग गिळतो, शहरांच्या दिव्यांना अंधाराच्या कवेत ढकलतो. तोच पाऊस पूर बनतो आणि बुडवतो माणसांची स्वप्ने. आईच्या कुशीतून लेकरं हिरावून नेतो, शेतीच्या पायाशी असलेला आशेचा दीप विझवतो. पाऊस म्हणजे जीवनाचे द्वंद्व. तोच सृष्टीला जागवणारा, तोच विनाशाची घंटा वाजवणारा, तोच ईश्वराचा कोमल हात आणि तोच रुद्राचा वज्राघात. पाऊस घडवतो संस्कृतीचा प्रवास, गंगेपासून यमुनेपर्यंतचा. तोच नदीला जन्म देतो आणि नदीच्या रौद्र रूपाने साम्राज्यही पाडतो.
तोच पाऊस कवीला देतो उपमा, गायकाला देतो स्वर, वेड्या मुलांना देतो उड्या मारण्याचा आनंद आणि तत्वज्ञानाला देतो शाश्वत प्रश्न, सृष्टीचा दाता हा की संहार करता हा? पाऊस म्हणजे विरोधाभासाची भाषा. तोच जीवन, तोच मरण, तोच ओंजळीतले गार पाणी आणि तोच डोळ्यातल्या अश्रूंमध्ये विरघळलेली वेदना. शेवटी सत्य एवढंच, पाऊस घडवतो, पाऊस बिघडवतो. तोच सृष्टीचा नाटककार आहे आणि आपण सारे त्याच्या रंगमंचावरचे केवळ क्षणभंगूर कलाकार, केवळ क्षणभंगूर कलाकार. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून कमेंट्स द्यायला विसरू नका.